मंडळी, रामकृष्ण हरी. आज आमची बघा गाय वियाली आहे, तिने खोंड घातलेला आहे. हे बघा, आंघोळ घालून घेतायत तिला. वार पडली आणि मग आता आंघोळ घालतायत. अजून काय तो वासरू चांगला नीट उभा राहत नाही आहे. त्याचे खूर खुटून काढले, कारण मग त्याला उभा राहता यायला पाहिजे ना चांगला म्हणून. हे बघा, आंघोळ घालून घेत आहेत. वार लवकर पडली नाही ना, त्याच्यामुळं उशीर झाला आंघोळीला. मग आता आंघोळ घालून घेत आहेत. हे बघा, बसलीत बाकीची गुरं. हा तिचा वासरू बसला, अजून उभा राहत नाही आहे. त्याला दूध वढण्यासाठी त्याच्या तोंडाला पेंडा बांधून ठेवला आहे, कारण पेंडा बांधला की तोंड उघडेल ना लवकर म्हणून. हे बघा, अजून धुवून काय झालं नाही, स्वच्छ धुत आहेत ना. बघा, वासरू अजून उभा नाही राहत, बघा इथे बसला. आणि हा छोटा दुसऱ्या गाईचा वासरू. चार तीन गाई आहे बघ, हिचा वासरू आहे तो, हा छोटावाला. दोन्ही सेम सेम वाटत आहेत की नाही वासरं?
बसली आता उठली.
हिचा मोठाच वासरू आहे. आता चार खाते ती. आणि मग थोड्या वेळाने वासरू उभा राहायला लागलं की पाजायला घेऊ. बघा, वासराला लावतायत पियाला. तो काय आचूल तोंडामध्ये धरत नाही अजून, त्याला जमत नाही, उभा राहायला जमत नाही तर तोंडात कसं धरणार,
आता भाऊ देतो खरा.
कारण तो जर्शी आहे ना, त्याच्यामुळं तो पटकन उभा राहत नाही. गावठी आपला खोंड बैल असले, खोंड कालवड असली, काय असलं तरी पण ते झटकन उभा राहतो. चला मग पाजून घेते मी आता. हे बघा, सगळी साप वटी धुवून काढते आणि मग आचलं फोडून घेते तिची आणि मग पाजायला घेते. आता धुवून काढली सगळी, खाली पण लादी वगैरे सगळे धुवून काढले, कारण मग शेण उडायला नको ना पाजताना. हे बघा, आता पाजायला पाजून घेते. दोन दोन हाताने पाजायला जमतो. हे बघा, वासरू पियालाच नाही तरी मी बसते पाजायला. मग त्याला ठेवते दूध राखून, मग नंतर लावतील ते. हे बघा, अजून फिरतंय तो, कसा उड्या मारतोय आस्ते आस्ते. अजून ते बघा ढकलतोय ना, अजून त्याला जमत नाही आहे चांगला उभा राहायला. संध्याकाळ परत मस्त राहील उभा. संध्याकाळी पाजताना मग मी तुम्हाला दाखवते. आता हे पाजून झालं की खरूज बनवणार आणि खरवस मग सगळ्या गावामध्ये वाटणार, कारण का ते पिढ्यानपिढ्या हेच आहे, प्रथाच आहे खरूज गावात वाटायचं.